नमस्कार रसिक श्रोते हो. तुम्ही कधी आरशात बघून स्वतःला हा प्रश्न विचारलाय का, मी खरोखर सुखी आहे का? किंवा रात्री अंथरुणावर पडल्यावर विचार आला असेल, नेमकं सुख कशात आहे? पैशात, प्रसिद्धीत की अजून कशात? आजच्या या धावपळीच्या जगात जिथे आपण स्क्रोल करण्यात आनंद शोधतोय, तिथे आपण एका अशा लेखकाच्या विचारांकडे वळणार आहोत ज्यांनी कित्येक दशकांपूर्वी सुखाची, आनंदाची आणि माणुसकीची नवी व्याख्या मांडली होती. मी तुमचा host Book Summary by Shreyas पॉडकास्टच्या आजच्या भागात आपलं स्वागत करतो. आजचा विषय आहे सुखाचा शोध, लेखक वि. स. खांडेकर. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते, मराठी साहित्यातील ध्येयवादाचे मेरुमणी विष्णू सखाराम खांडेकर. त्यांचे विचार आजही आपल्याला आरसा दाखवतात. चला तर मग या प्रवासात शोधूया सुख नक्की कुठे हरवलंय. मित्र हो, वि. स. खांडेकरांचं साहित्य वाचणे म्हणजे एका विशाल नक्षीदार महालात प्रवेश करण्यासारखे आहे. त्यांची भाषा अलंकारिक आहे, रूपकात्मक आहे, पण त्याहीपेक्षा ती हृदयाला भिडणारी आहे. ययाती, अमृतवेल, क्रौंचवध किंवा त्यांचे असंख्य लघुनिबंध, या सगळ्यांमधून एक समान धागा जो वाहतो तो म्हणजे माणसाच्या अपूर्णत्वाचा आणि त्याच्या सुखाच्या शोधाचा. खांडेकरांनी जेव्हा हे लेखन केले तो काळ स्वातंत्र्य लढ्याचा आणि त्यानंतरच्या स्वप्नभंगाचा होता. पण गंमत बघा, आजही 2024मध्ये त्यांचे विचार तितकेच ताजे वाटतात. का? कारण माणसाची बाह्य परिस्थिती बदलली, हातात स्मार्टफोन्स आले, गाड्या आल्या, पण माणसाचं मन ते आजही तसंच आहे, असमाधानी, अतृप्त आणि कशाच्या तरी शोधात धावणारं. खांडेकर त्यांच्या एका निबंधात म्हणतात, सुख हे फुलपाखरासारखं असतं. तुम्ही त्याला पकडायला गेलात तर ते उडून जातं, पण तुम्ही शांतपणे बागेत बसून राहिलात तर ते तुमच्या खांद्यावर येऊन बसतं. हे वाक्य साधं वाटतं, पण याचं विश्लेषण केलं तर कळतं की आपण सुखाचा पाठलाग करतोय, सुखाला अनुभवत नाही आहोत. खांडेकरांच्या मते सुख ही बाहेरून विकत घेण्याची वस्तू नाही, तर ती आतून निर्माण होणारी अवस्था आहे. खांडेकरांच्या साहित्यात सुखाचा शोध या विषयावर एक सुंदर रूपक कथा आढळते. मी ती कथा तुम्हाला थोडक्यात सांगतो आणि मग आपण त्याचं विश्लेषण करूया. एका माणसाला देवाने वर दिला की तू जगातली सर्वात सुंदर आणि मौल्यवान वस्तू शोधून आणलीस तर तुला अखंड सुख मिळेल. तो माणूस जगभर भटकला. त्याने हिरे पाहिले, सोन्याच्या खाणी पाहिल्या, मोठमोठे राजवाडे पाहिले, पण त्याला समाधान मिळेना. प्रत्येक गोष्टीत त्याला काहीतरी उणीव भासे. शेवटी थकलेला भागलेला तो एका झोपडीबाहेर थांबला. तिथे एक म्हातारी बाई एका रडणाऱ्या आजारी मुलाला आपल्या मांडीवर घेऊन थोपटत होती. तिच्या डोळ्यात पाणी होतं, पण त्या स्पर्शात अफाट माया होती. त्या मुलाला शांत झालेलं पाहून त्या मातेच्या चेहऱ्यावर जे समाधान आलं ते पाहून त्या माणसाला जाणवलं, जगातली सर्वात मौल्यवान वस्तू हिरा नाही, तर दुसऱ्याच्या दुःखावर फुंकर घालणारं अश्रू आहे.
श्रोतेहो, इथेच खांडेकरांचं तत्वज्ञान दडलेलं आहे. सुखाचा शोध घेताना आपण नेहमी प्राप्ती, अचीव्हमेंटमध्ये सुख शोधतो. मला अमुक पगार मिळाला तर मी सुखी होईन, मला अमुक जोडीदार मिळाला तर मी सुखी होईन. पण खांडेकर म्हणतात, सुख हे मिळवण्यात नसून देण्यात आहे. त्यांच्या साहित्यात त्याग या शब्दाला खूप महत्त्व आहे. पण हा त्याग म्हणजे स्वतःला त्रास करून घेणे नव्हे, तर अहंकार सोडून देणे. त्यांचे एक पात्र म्हणते, ज्याला स्वतःसाठी रडता येतं तो माणूस, पण ज्याला दुसऱ्यासाठी रडता येतं तो देव माणूस. आणि खरं आनंद, खरं सुख हे त्या देव माणूस होण्याच्या प्रक्रियेत आहे. आज आपण सुखाची व्याख्या मटेरियलिस्टिक म्हणजे भौतिकवादी केली आहे. खांडेकर आपल्याला आयडियलिस्टिक म्हणजे ध्येयवादी सुखाकडे बोट दाखवतात, जिथे कलेचा आनंद आहे, निसर्गाचा सहवास आहे आणि माणुसकीचा ओलावा आहे. त्यांच्या अमृतवेल कादंबरीत ते म्हणतात, जगण्यासाठी अन्नाची गरज असते, पण जगणं सुंदर करण्यासाठी फुलांची गरज असते. ही फुलं म्हणजे काय? तर ही फुलं म्हणजे कला, साहित्य, मैत्री आणि प्रेम. जेव्हा आपण या गोष्टी विसरून फक्त अन्नाच्या मागे म्हणजेच पैशाच्या मागे धावतो, तेव्हा सुख मृगजळासारखं दूर पळतं. आता थोडं वर्तमानात येऊया. जर खांडेकर आज असते तर त्यांनी आपल्या या इंस्टाग्राम रील्सच्या जगाबद्दल काय लिहिलं असतं? आपण आज सुखाचा शोध लाईक्स आणि शेअर्समध्ये घेतोय. आपण आनंदी आहोत हे स्वतःला सांगण्यापेक्षा जगाला दाखवण्यात आपण जास्त वेळ घालवतोय. खांडेकर ज्याला मृगजळ म्हणत होते ते हेच तर नाही ना? त्यांच्या लेखणीत एक ताकद होती, ती म्हणजे विसंगती टिपण्याची. आज आपल्याकडे कम्फर्ट म्हणजे आराम वाढलाय, पण हॅपीनेस म्हणजे सुख वाढलंय का? घरात एसी आहे, पण शांत झोप आहे का? हातात 50,000चा फोन आहे, पण मन मोकळं बोलायला वेळ आहे का? खांडेकरांचे विचार इथेच रिलेव्हंट ठरतात. ते सांगतात की सुखाचा शोध बाहेर घेऊ नका, ते तुमच्या दृष्टीत आहे. ते म्हणतात, दृष्टी तशी सृष्टी. जर तुम्ही जगाकडे माणुसकीच्या नजरेनं बघितलं तर तुम्हाला सुख मिळेल. जर तुम्ही जगाकडे स्पर्धेच्या नजरेनं बघितलं तर तुम्हाला फक्त तणाव मिळेल. त्यांच्या एका निबंधात ते लिहितात, माणसानं चंद्रावर पाऊल टाकलं, पण त्याला अजून शेजारच्या उंबरठ्यावर पाऊल टाकता आलं नाही. सुख हे त्या उंबरठ्यावर आहे, संवादात आहे, नात्यांमध्ये आहे. तुम्ही नोकरी करा, पैसे कमवा, त्यात काहीच गैर नाही. खांडेकर प्रगतीच्या विरोधात नव्हते, पण ते कोरड्या प्रगतीच्या विरोधात होते. ज्या सुखाला नैतिकतेचा आणि भावनेचा आधार नाही, ते सुख टिकत नाही, ते क्षणभंगूर असतं. जसं सकाळचा दवबिंदू उन्हं पडली की गायब. पण जे सुख सेवेतून, कलेतून आणि समाधानातून येतं, ते नदीच्या प्रवाहासारखं असतं, ते वाहतं.
तर मित्रहो, आजच्या या काही मिनिटांच्या मंथनानंतर मला तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे. तुमचा सुखाचा शोध नक्की कोणत्या दिशेनं चालू आहे? खांडेकरांनी आपल्याला एक सोपा मार्ग दाखवलाय. कधीतरी खिडकीतून बाहेर बघून निसर्गाचं रूप न्याहाळा. कधीतरी कोणा गरजूला मदत करून बघा. कधीतरी मोबाईल बाजूला ठेवून स्वतःच्या माणसांशी गप्पा मारा. कदाचित तुम्हाला जाणवेल की ज्या सुखाचा शोध तुम्ही जगभर घेत होतात, ते तुमच्या घरात, तुमच्या मनात दडलेलं होतं. वि स. खांडेकरांच्या शब्दात सांगायचं तर, सुख हे आकाशातून पडत नाही, ते आपल्याच मनाच्या जमिनीत उगवावं लागतं. ज्याची मशागत चांगली, त्याच्या आयुष्यात सुखाचं पीक जोमानं येतं. आपल्या मनाची मशागत करूया आणि सुखाचा हा शोध अधिक सुंदर करूया. तुम्हाला आजचा हा एपिसोड कसा वाटला आणि तुमच्या मते सुखाची व्याख्या काय आहे, हे आम्हाला कमेंट्समध्ये किंवा ईमेलद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटू एका नवीन विषयावर नवीन साहित्याचा गंध घेऊन. तोपर्यंत वाचत रहा, विचार करत रहा आणि मुख्य म्हणजे आनंदी रहा. धन्यवाद.